नमस्कार दर्शक महाराष्ट्र जनवार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहात महाराष्ट्र जनवार्ता न्यूज साधी घडामोडींचे जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र जनवार्ता न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट नक्की करा बेलायकनला प्रेस करा व नोटिफिकेशन लिहा मी संत नामदेव महाराज संस्थान त्यांचे सर्व वंशज संत परंपरा या सगळ्यांचं मनापासून आभारी आहे मी मनापासून मनोभावे त्यांची सेवा करण्याची संधी किंबहुना प्रेरणा ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठं औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी त्यांच्या सर्व परंपरा वंशजांनी केलं आहे मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे खरं म्हणजे आणि समाधी हा कार्यक्रम सुरू आहे सोळे सुरू आहे आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले संत नामदेव महाराज संत धनाबाई संत ज्ञानेश्वर खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य या ठिकाणी खरं म्हणजे हे जा हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे आयुष्यभर या वारकरी मंडळ महा वा, वारकरी समाजा समाजाची संतांची संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे मी नेहमी सांगतो राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हा उभं असतं आणि हा महाराज संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय त्याचा विकास होतोय अर्थाने दे काल देखील मुख्यमंत्री महोदय देखील इकडे येऊन गेले आणि म्हणून आमचं जे काही सरकार आहे महायुतीचं ते सर्व सामान्य लोकांच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवण्यासाठी या ठिकाणी काम वारकरी महामंडळाचं पण मी बोललो मग त्याच्यामध्ये जे जे काही राहिलेलं ते सर्व पूर्ण करून विनायक म्हणतायत उदय सामंत आपली जागा घ्यायचा प्रयत्न करतायत रोज कुठले तर मंत्री अडचणीत येतोय सरकार अडचणीत येतोय मी सांगतो आज बघा आज चांगला दिवस आहे खरं की रोज राजकारणाला तुमच्याकडे लक्ष आपल्याला नवीन मुख्यमंत्र्यांनी काही सोप नाही आपल्याला एकच सांगतो आम्ही टीम म्हणून काम करतोय देवेंद्रजी मी काय अजित दादा आम्ही टीम म्हणून काम करतोय पदवर खाली होतात पण आमचा अजेंडा काय आहे सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं हा आमचा अजेंडा आहे राज्याचा विकास करणं आमचा अजेंडा आहे त्यामुळे या ठिकाणी प्रत्येकजण काम करतो आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा खुर्ची नाही आमचा अजेंडा ज्याने आम्हाला खुर्चीत बसवलं आहे त्यांचे प्रश्न सोडवणं त्यांचे प्रश्न शोधणं त्याचं निराकरण करणं हा